हे आपल्याला सर्वांनाच पाठ झालेलं आहे, माहिती आहे, आपण वारंवार ऐकतो आहोत. पण आपल्या जीवनामध्ये जोपर्यंत त्याचं अनुकरण होणार नाही तोपर्यंत त्या सर्व गोष्टीला काही अर्थ राहणार नाही. त्याच्यामुळे मला एकच म्हणायचं आहे की बाबासाहेबांना इतकं मोठं करण्यासाठी रमाईचा खूप मोठा साथ होता. आज आमच्या महिला वर्गांना खूप मोठा एक बाबासाहेबांनी एक काम सोडून गेलेले आहे, एक मोठा संदेश देऊन गेले आहे की प्रत्येक भगिनींनी धम्म शिकला पाहिजे आणि हा धम्माचा गाडा जो आहे, जो पुढे न्यायचा आहे, जो बाबासाहेबांनी इथपर्यंत आणून ठेवलेला आहे, ती धुरा आज महिला वर्गांवर आलेली आहे. कारण आपला बहुतांश वर्ग हा व्यसनाधीन झालेला आहे. तरुण वर्ग हा व्यसनाधीन होऊन आज घराघरामध्ये जे काही वातावरण आहे, मी ऐकते आहे, इथे असो कुठेही असो, मला ते वारंवार ऐकायला येत आहे. तर आपल्याला आपल्या लेकरांना धम्म शिकवावं लागेल आणि त्यासाठी महिलांनी आधी शिकला पाहिजे. हे महत्वाचं मी आज आपल्याला सांगू इच्छिते. जय भीम. इथेच थांबते.
बाबासाहेबांच्या जीवनात रमाई आल्याच नसतात तर कदाचित काय सांगावं, बाबासाहेब एवढे घडले असते काय. म्हणून रमाईचं जीवन अतिशय महान आहे. असे अनेक इतर धार्मिक धर्मग्रंथ कितीही वाहिले तरी रमाईचं बरोबरी करणं कोण्याही धर्माच्या ग्रंथाला नाही. तेव्हा विशेष म्हणजे दुर्दैव असं की रमाईला आईचं प्रेम, बापाचं प्रेम जास्त दिवस लाभलेलं नाही आणि अशा अवस्थेमध्ये रमाईची आई गेली रुक्मिणबाई, त्याचबरोबर वडीलही गेले. अतिशय कठीण अशा अवस्थेमध्ये त्यांनी जीवन जगलं आहे. घरची काही परिस्थिती अशी नव्हती, त्या परिस्थितीवर मात करून रमाईनं आपलं जीवन समर्पित केलं आहे.
डॉक्टर बनवणारी, डॉक्टर बाबासाहेबांना डॉक्टर घडविणारी, डॉक्टर बाबासाहेबांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बनविणारी त्यागमूर्ती माता रमाई, ज्या मातेने ह्या जगाला जो क्रांतियोद्धा बनवून दिला ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अहोरात्र प्रयत्न करून सकाळी आपल्या कुटुंबाला जे आपल्या हाताने कष्ट करून माता रमाईने शेणाच्या गौऱ्या थापून आपल्या परिवाराला मदत केलेली आहे. आता कोणती माता आपल्या परिवारासाठी तसं करू शकत नाही, तर त्या मातेने आपल्या परिवारासाठी आपलं सर्वस्व त्याग करून तर बाबासाहेब आंबेडकरांना जे साथ दिली म्हणून त्यांना त्यागमूर्ती माता रमाई असं संबोधण्यात आलेलं आहे. खरोखरच ह्या मातेचं आपण जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण आतापर्यंत अशी माता ह्या भारत देशामध्ये झालेली नाही. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही अर्धांगिनी माता रमाई यांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तालुका दापोली, गाव त्यांचं आहे वननगाव, या गावी त्यांचा जन्म झालेला आहे. त्यांचे वडील भिकू धोत्रे आणि आई रुक्मिणी धोत्रे. यांचा माता रमाई ह्या लहान असताना त्यांच्या आई वडिलांचं निधन झालेलं आहे आणि ते चार भावंड त्यांनी माता रमाईने आपल्या आईसारखं त्यांना प्रेम दिलेलं आहे आणि लहानपणीच त्यांचे आई वडील मृत्यू पावलेले आहेत. आणि माता रमाईचं अगदी लहान वयामध्ये म्हणजे 9 वर्षाच्या असताना माता रमाईचा विवाह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत 4 एप्रिल 1906 रोजी झालेला आहे. मुंबई येथे भायखळामध्ये त्यांचा विवाह झालेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये माता रमाईने आपलं कुटुंब हे खरोखरच एक चांगल्या प्रकारे घडवलेलं आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय घटनेचे शिल्पकार बनलेले आहेत. कारण माता रमाईने माता रमाईने आपल्या कुटुंबासाठी एवढे महाकाल्य, करुणेचा महासागर, मातृत्वाचे महाकाल्य, महासूर्याची सावली, महासूर्याची सावली, बाबासाहेब आंबेडकरांची माऊली, बाबासाहेब आंबेडकरांची ऊर्जायनी माता रमाई, माता रमा रमाई, दीनदलितांची आई माता रमाई यांच्या जयंतीच्या निमित्त त्यांना कोटी कोटी प्रणाम करते आणि माझे दोन शब्द संपविते. नमो बुद्धाय, जय भीम.